वाद आ, का का आपण काय असं आहे की जयंत पाटलांच्या वडिलांवर म्हणजे आदरणीय राजाराम बापूंबद्दल जे काही गोपीचंद पडळकर बोलले ते आम्हालाही मान्य नाही मुख्यमंत्र्यांनाही मान्य नाही आणि त्याची गोपीचंद पडळकरांना ही काही भाषा महाराष्ट्राच्या काय तर खरं म्हणजे मानवी संस्कृतीमध्ये बसत नाही समज दिली पण ते, ते कारण काढून जयंत पाटील बचाव नावाची जी सभा होती त्या सभेचं नाव होतं जयंत पाटील बचाव कारण ते अगदी सायडिंगलाच गेले होते निमित्ताने पुन्हा लायमलेटमध्ये आले असं काही लाईमलेटमध्ये वगैरे येता येत नाही ते येत्या स्थानीय स्वराज्यसंधा निवडणुकीत दिसेल पण जयंत पाटील बचाव नावाची सभा झाली तर गोपीचंद पडळकर याला बाजूला तो काय बोलायला बाजूला आणि दे, देवेंद्र फडणवीस हां मग त्यांना आका काय म्हणताय तरबुजे काय म्हणताय बायको काय काढताय आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आणि म्हणून आम्ही एक तारखेला इशारा नावाची सभा करतोय कि बाबा तुम्ही पण नीट बोला आम्ही पण गेले दीड दोन वर्ष सातत्याने तुमच्या समोर मी कंट शोष करून आहे की राज्यातल्या वीस प्रमुख नेत्यांनी ने बसून राजकीय संस्कृती भयंकर घसरलेली आहे यावर विचार विमर्श केला पाहिजे आणि डूज अँड डोंट्स करावे न करावे हे लिहून काढायला पाहिजे कोणालाच त्याची पडलेली नाही परिणामी कोणी काही बोलतोय आणि त्यामुळे जर जयंत पाटील आणि त्यांचे साथीदार आमच्यावर बोलणार असतील आमच्या नेत्यावर बोलणार असतील देवेंद्रजी मोदीजी आमच्या नेतृत्वाबद्दल आम्ही काहीही ऐकून घेणार नाही लोकशाहीत तुम्हाला बोलायचा अधिकार आहे लोकशाहीत आम्हालाही बोलायचा अधिकार आहे तुम्ही बोलायचं बंद करा आम्ही बोलायचं बंद करा बोला आज जयंत पाटलांनी ट्विट केलं ते असं म्हणाले कुठे ती साडेतीनशे कोटीची महसूल मंत्री असले काढा ना आम्ही अस्वस्थ होत नाही कारण आम्हाला माहिती आहे की काही नाहीच आहे कारण ज्या साडेतीनशे कोटीच्या जमिनीचा विषय काढता तो तुम्ही आतापर्यंत दहा वेळा काढून झाला आणि दहा वेळा सिद्ध झालं की याच्यामध्ये काही नाही आहे अकरा वेळांना काढा पण मग तुम्ही का अस्वस्थ होत आहे ऑनलाईन लॉटरीच्या विषयामध्ये नाव न घेतल्यामुळे तुमचंही नाव नाही घेतलं एक अर्थमंत्री ऑनलाईन लॉटरी एक ठाणे जिल्ह्यातला लोक आमदार परमारची डायरी हा एक आमदार एका पक्षाचा नेता त्याचं नवी मुंबईतलं मार्केट कमिटी असंच म्हटलं मी आता मी टोप्या फेकल्या तुमच्या डोक्यावर का बसल्या तुम्ही काही काळजी करायला कारणच नाही कारण तुम्ही तसे नाही आहात तुम्ही धुतल्या तानासारख्या आहात मग तुम्ही काळजी कशाला करता मी करतो का कर काळजी हा सकाळी दहा वाजता मीठ झालं जयंत पाटलाचं काय अस्वस्थ झालो का सगळे कार्यक्रम सुरू आहेत काही नाहीच आहे ना बंगल्याला त्यामुळे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी काचेच्या घरामध्ये बसून कुलूप लावून दुसऱ्यावर दगड मारू नये आम्ही गोपीचंदला जे सांगायचं सांगितलेलं आहे पण तुम्ही जर तुमची पिलावळ शांत करणार नसाल तर आम्ही काही आता स्वस्थ बघा मारती लोक मारतील आम्हाला अरे ते काही बोलतात तुम्ही काही कसे बोलत नाही आणि त्यामुळे लोक दबाव आमच्यावर आहे की तुम्ही काहीतरी रिॲक्ट म्हणून आम्ही रिॲक्ट होणार संपायचं आहे ना जयंत पाडलाने डिक्लेअर करावं की ह्या पुढे ह्या जिल्ह्यात तरी किमान अशा प्रकारचा कुठलाही विषय होणार नाही आम्ही एक तारखेची सभा रद्द करतो हौस नाही आम्हाला वेळ उतू नाही चाललाय पैसे उतू नाही चाललेले आहेत एक तारखेची सभा रद्द करतो डिक्लेअर करावं यापुढे असं होणार नाही गोपीचंद पडळकरांनी जे राजीनामा बोललं त्याच्याबद्दल काय प्रकाराने आम्ही कॉम्पेन्सेट करणार आहोत हे तुम्हाला एक तारखेला दिसत